भिवंडी तालुक्यातील ग्रामपंचायत कवाड येथे भाजपा व श्रमजीवी संघटना या युतीचे नवनिर्वाचित उपसरपंचपदी पुनम सुदाम गुरव यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ग्रामपंचायत कवाडचे विद्यमान उपसरपंच प्रशांत रामचंद्र डोंगरे यांना दिलेला कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्यांनी आपल्या पदाच्या सहखुशीने राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या पदासाठी सरपंच मयुरी संदेश गुरव व ग्रामपंचायत अधिकारी हनुमंत जाधव यांच्या खास उपस्थितीत मंगळवार दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता ग्रामपंचायत कार्यालय कवाड येथे उपसरपंचपदी निवडणूक घेण्यात आली. कवाड ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्यांच्या एकमताने ग्रामपंचायतीच्या बिन निवडणुका बिनविरोध पार पडली. त्यांच्या निवडीची घोषणा होताच फटाक्यांच्या आतिषबाजीत त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी नवनिर्वाचित उपसरपंच पुनम सुदाम गुरव यांना शुभेच्छा देण्यासाठी भाजपा युवा मोर्चा भिवंडी ग्रामीण अध्यक्ष व माजी सरपंच निलेश गुरुनाथ गुरव, करसन वसंत गुरव, सुदाम वसंत गुरव, दिनेश डांबरे, भाविका भगत, भारती लहांगे, कोमल गुरव, नीलम राऊत, बनुबाई मुंजे, आकाश जाधव, मुकेश भांग भांगरे, शुभांगी हाडके, जयश्री डुमारा, राजेश डुमारा तसेच ग्राम ग्रामस्थ मंडळ, सहपरिवार व मान्यवर मोठ्या संख्येने पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या आहेत.
ग्रामपंचायत कवाडमध्ये बिनविरोध निवडून आल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते आणि मी माझ्या गावासाठी खूप विकासाचा विकासाची म्हणजे कामे करून विकासाची आणि गावामध्ये स्वच्छता आणण्याचे काम करून आणि सर्व ग्रामस्थ ग्राम ग्रामपंचायत मधील सगळी लोक गावामध्ये विकासाची.
पंचायतचे आमचे सर्व सरपंच आणि निलेश भाऊ यांचे मी तर खूप आभार मानतो की आम्हाला उपसरपंच पदाची निवड आज दिले, त्याच्याबद्दल मी त्यांचे खूप धन्यवाद. आणि आमच्या गावात मी कामे करण्याची कामे राबवणार आणि मी गावाचा विकास करणार ही माझ्याकडे क्षमता आहे आणि मी काम करणार.
गेल्या अडीच वर्षापूर्वी भाजपाचा युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष श्री निलेश गुरव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली श्री सखाराम महाराज ग्रामविकास पॅनल या पॅनलच्या माध्यमातून चौदापैकी तेरा सदस्य निवडून आले व मी सर्व जनतेचे आभार मानतो की त्यांनी आम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी दिली. गेल्या अनेक वर्षापासून कवाड ग्रामपंचायतीमध्ये विकास कामं सुरू आहेत, ती अविरत सुरू राहतील. व तसेच मी आज नवनिर्वाचित उपसरपंच सौ पूनम सुदाम गुरव यांचे अभिनंदन करतो व त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. तसेच लोकप्रतिनिधीमधून जो त्यांना आज सन्मान मिळालेला आहे तो बऱ्याचशा लोकांना मिळत नाही, तर त्यांनी या संधीचं सोनं करावं व कवाड गावामध्ये विकास कामे अधिक जोराने करावी तशा मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अ, नवनिर्वाचित उपसरपंच यांना आपल्याकडून काय शुभेच्छा असतील, अ, कशा प्रकारे आपलं मार्गदर्शन राहील, काय सांगणार?
आज कवाड ग्रुप ग्रामपंचायतचे नवनिर्वाचित उपसरपंचपदी पूनम सुदाम गुरव यांची नियुक्ती झालेली आहे. त्यांना माझ्याकडून आणि माझ्या कुटुंबाकडून तसेच पूर्ण ग्रामपंचायतच्या बॉडीकडून त्यांना प्रथम मी शुभेच्छा देतो. तसेच भाजपा आणि श्रमजीवी संघटना याच्या युतीचे तसंच महा सखाराम महाराज पॅनलचे प्रमुख सन्माननीय निलेशजी गुरवसाहेब यांच्या मार्गदर्शनाने आजपर्यंत जी ग्रामपंचायत चालू आहे आणि याच्या पुढेही चांगल्या पद्धतीने आम्ही सर्व मिळून काम करू, त्यांच्या मार्गदर्शनाने याला शुभेच्छा देतो.
ओके दादा, आपलीच बॉडी आहे, अ, पूर्ण एकदम अ, खेळीमेळी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आता नवनिर्वाचित उपसरपंच, अ, काय नाव आहे यांचं?
आज पूनम सुदाम गुरव यांची कवाड ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी नियुक्ती झाली आहे.
हां हां.
मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि मला खात्री आहे की त्या येणाऱ्या कालामध्ये विकासाची कामे करतीलच. आज बघितलं तर ज्या दिवसापासून ग्रामपंचायत कमिटी ही जी बसलेली आहे त्या दिवसापासून अगदी जोराने पूर्ण आपल्या ग्रुप ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये विकासाची कामे आहेत, चालू आहेत आणि मागेसुद्धा कामे चालू आहेत, पुढेही कामे चालू राहतील. मला वाटतं एक अध्याय सत्ता असल्यामुळे जवळजवळ चौदापैकी तेरा सदस्य या एका भारतीय जनता पार्टी आणि श्रमजीवी संघटनेच्या युतीचे असल्यामुळे इथे कुठल्याही प्रकारचा मतभेद नाही आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने ग्रामपंचायतीचे कामे चालू आहेत आणि मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये अजून जास्त विकासाची कामे होतील अशी मी आशा व्यक्त करतो आणि यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.